एकतीस जुलै दोन हजार चोवीसला आम्ही महाराष्ट्रामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा एक लाख मराठा उद्योजकाचा टप्पा पार केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण कार्यक्रम आयोजित करतोय, लाभार्थ्यांचं यशस्वीरित्या व्यवसाय करणाऱ्या लोकांचाही सत्कार त्या ठिकाणी करतोय, कोऑपरेटिव्ह बँक, सहकारी बँकेचाही सत्कार करतोय. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंधरा हजार मराठा उद्योजक या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तेराशे तेहतीस कोटीचं कर्ज वाटप सहकारी, राष्ट्रीयकृत आणि एन बी एफ सी माध्यमातून झालेलं आहे आणि एकशे पन्नास कोटीचा व्याज परतावना आज आपण या ता-, जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या तरुणांना दिलेला आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही या प्रमुख चांगले उद्योजक लाभार्थी ज्यांनी शून्यापासून आपला व्यवसाय निर्माण केलेला आहे अशांचाही सत्कार करून त्यांचं गुणगौरव करणार आहोत. तर मराठा समाजाला तुटपुंज पैसे देऊन महामंडळाला हा प्रश्न मार्गीच लागला नसता, परंतु बँकेमधून कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे देण्याचा निर्णय फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केलं. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही साडेआठशे कोटीचं व्याज परतावना मराठा समाजाला दिलेला आहे आणि जवळजवळ आठ हजार सहाशे कोटीचं कर्ज या विविध बँकेने दिलेलं आहे. भविष्यामध्ये आता आम्हाला पाच लाखाचा टप्पा त्या ठिकाणी पार काढायचा आहे. याच्यासाठी काही नवीन आम्ही आमचे सॉफ्टवेअर डेव्हलप करणार आहोत, मोबाईल ॲप तयार करू, जास्तीत जास्त लोकांना थेट महामंडळाशी संपर्क साधण्यासाठी काही कॉल सेंटरही आम्ही डेव्हलप करू. परंतु भविष्यामध्ये तालुका स्तरावरच्या बँक ब्रांच मॅनेजरशी एखाद्या प्रकरणाला बोलता यावं अशा प्रकारची यंत्रणा आम्ही या ठिकाणी उभी करणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.